तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें. हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे. ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें.
मुख्यमंत्र्यांना आत्ताच फोन लावा, त्या अधिकाऱ्याला इथूनच आउट करतो. मनोज जरांगे कुणावर भडकले? जालना जिल्ह्यातील वाडीगोद्री येथे शुक्रवारी रात्रीच्या सुमारास मोठा राडा झाला. मनोज जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी निघालेल्या मराठा बांधवांची वाहने पोलिसांनी बॅरिकेड्स लावून अडवली. त्या ठिकाणी काही ओबीसी बांधव देखील होते. यावेळी मराठा आणि ओबीसी बांधवांमध्ये चांगलीच बाचाबाची झाली. ही वार्ता मनोज जरांगे यांच्या कानी पडताच त्यांनी चांगला संताप व्यक्त केला. मराठ्यांची वाहने अडवणारा पोलीस अधिकारी कोण? त्याचा इथे काय संबंध? मुख्यमंत्र्यांना आत्ताच फोन लावा, त्याला इथूनच आउट करतो, असा आक्रमक पवित्रा जरांगे यांनी घेतला. यावेळी मराठा बांधवांनी जरांगे यांना शांत केलं, तसेच त्यांना उपचार घेण्याची विनंती देखील केली. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी मंत्री शंभूराज देसाई आणि दीपक केसरकर यांच्यासोबत फोनवरून चर्चा केली. मराठ्यांची वाहने अडवणाऱ्या त्या पोलीस अधिकाऱ्याला तातडीने बडतर्फ करा, अशी मागणी जरांगे यांनी केली. दोन्ही मंत्र्यांनी कारवाईचे आश्वासन दिल्यानंतर मनोज जरांगे शांत झाले. सध्या वाडीगोद्री आणि आंतरवाली सराटी येथे तणावपूर्ण शांतता असून पोलिसांचा तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी उपचार देखील घेतले असून त्यांची प्रकृती स्थिर आहे. डॉक्टरांनी जरांगे यांना सलाईन लावले असून आराम करण्याचा सल्ला दिला आहे. जरांगे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मंत्री छगन भुजबळ यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. फडणवीस आणि भुजबळ यांना महाराष्ट्रात दंगली घडवून आणायचे आहेत, असं जरांगे यांनी म्हटलं. छगन भुजबळ आणि परळीवाल्याचे ऐकून उगाच भांडण विकत घेऊ नका. वडीगोद्री आणि आपले संबंध चांगले आहेत. धनगर बांधव आणि मराठ्यांचं चांगलं आहे. आमच्यामुळे तुमच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, असंही जरांगे यांनी म्हटलं आहे. दुसरीकडे जरांगे यांनी ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांच्यावर देखील नाव न घेता जहरी टीका केली. आपण त्यांचं 13 महिन्यात नाव पण घेतलं का? त्यांच्या तोंडावर आपण थुंकतच नाही, असं जरांगे म्हणाले. ब्युरो रिपोर्ट, 85 आवाज.